नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या आमदार केसरी 2025च्या मैदानामध्ये 5 लाखाच्या मैदानामध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत टॉप 3 नंदींचे पैरे सांगणार आहे. एक म्हणजे वडकीचा कॉकटेलचा पैरा कोणासोबत आहे, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनचा पैरा कोणासोबत आहे, अर्जुनचा पैरा कोणासोबत आहे. या 3 टॉप नंदींचे पैरे मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर मित्रांनो, उद्याचं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान, प्रथम क्रमांक 5 लाख रुपये बक्षीस असलेलं हे मैदान 2025चं पहिलं मोठं मैदान होत आहे. या मैदानात सर्व रथी महारथी आपल्याला पलताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, कॉकटेल, लखन, अर्जुन हे देखील 100% पलताना दिसणार आहे. मी तुम्हाला याआधी 2 व्हिडिओमध्ये पैरे सांगितलं. एक बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, मथुरचा पैरा कोणासोबत आहे. पुन्हा एकदा रिपीटमध्ये सांगतो, बकासूरचा पैरा हा शिवराज इंगले यांचा लखन 001 सोबत आणि मथुरचा पैरा शिरसवडीची रायफल किंवा मैब्या. पण जास्त करून माझ्या माहितीनुसार मथुर आणि शिरसवडीची रायफल हेच उद्या आपल्याला पलताना दिसणार आहे. असो मित्रांनो, आत्ताचा विषय आहे की ते टॉप 3 नंदींचे पैरे, अर्जुन, कॉकटेल, लखनचा पैरा कोणासोबत. तर प्रथम घेतो अर्जुनचा पैरा. तर मित्रांनो, अर्जुनचा पैरा असणार आहे गाननचा बब्या. गाननचा बब्या आणि अर्जुन ही जोडी उद्या आपल्याला पलताना दिसणार आहे. याआधी ही जोडी पळाली होती तेव्हा 1 नंबरचे मानकरी झाले होते अर्जुन आणि घानन बब्या. पुन्हा एकदा आपल्याला उद्या 5 लाखाच्या मैदानात अर्जुन आणि घानन बब्या दिसणार आहेत. तर मित्रांनो, आता कॉकटेल आणि लखनचा पैरा कोणासोबत आहे? तर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनचा पैरा असणार आहे वडकीचा कॉकटेलसोबत. वडकीचा कॉकटेल आणि लखन ही जोडी उद्या आपल्याला 5 लाखाच्या मैदानात पलताना दिसणार आहे. अशा मित्रांनो, या टॉप जोड्या आहेत कॉकटेल आणि लखन आणि अर्जुन आणि घानन बब्या, मथुर आणि शिरसोडची रायफल आणि बकासूर आणि शिवराज इंगळे यांचा लखन. अशा 4 जोड्या तुम्हाला मी आतापर्यंत सांगितलेल्या आहेत. नेक्स्ट मी व्हिडिओ असणार आहे माझी पंचम हिंद केसरी सर्जाचा पैरा कोणासोबत आहे याची व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय. त्यासाठी चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.